पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसांमध्ये इडलीचं बॅटर फर्मेंट करणं थोडंसं क्रिटिकल होतं. तर आपण पावसाच्या दिवसांमध्ये हे बॅटर फर्मेंट कसं करायचं हे पाहणार आहोत. आज आपण कापसासारखी पांढरी शुभ्र मऊसूद इडली कशी करायची हे बघतोय. बऱ्याचदा इडली केल्यानंतर ती दांडरल्यासारखी होते, घट्ट होते, चपटी होते. असे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून इथं मी बऱ्याच टिप दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक भांडं घेतलं आहे, त्या भांड्यामध्ये आपण एक वाटी तुरीची डाळ टाकून घेऊयात. डाळ आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, 3 पाण्याने आपण ही डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून ही भांडं आपल्याला साईडला ठेवून द्यायचे, हे रात्रभर भिजत ठेवायचे. आपण इथे दुसरं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला 3 वाटी तांदूळ घ्यायचा आहे. आपल्याला 3 वाटी तांदूळ घेतल्यावर 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. इथे 3:1 या प्रमाणात आपण उडीद डाळ आणि तांदूळ घेणार आहोत. तसेच आपण इथे अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकून घेतले आहेत. मेथीच्या दाण्यांमुळे इडलीला चव खूप छान लागते आणि बॅटर फर्मेंट होण्यासही मदत होते. आता हे तांदूळ आपल्याला 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुत असताना आपल्याला व्यवस्थित असे चोळून धुवून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याच्यावर असलेली धूळ व्यवस्थित अशी निघली जाते आणि इडल्या अगदी कापसासारख्या पांढऱ्या मऊसूत तयार होतात. आता आपण यामध्ये पाणी टाकून हे भांडं देखील साईडला ठेवून देणार आहोत. रात्रभर भिजत ठेवून आपण सकाळी हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. इथे मी सोना मसुरी हा तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तांदूळ इथे तुम्ही वापरू शकता, परंतु ज्या तांदळाचा भात चिकट होणार नाही असा तांदूळ तुम्ही जर इडलीसाठी वापरला तर इडल्या अगदी मस्त मऊसूद आणि सॉफ्ट अशा तयार होतात. आता इथे रात्रभर तांदूळ भिजत घातल्यानंतर आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत आणि हे सर्व आपण वाटून घेणार आहोत. सुरुवातीला आपण इथे तांदूळ बारीक करून घेतलाय. या पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून सर्व तांदूळ बारीक करून घेणार आहोत. तांदूळ आपण इथे बारीक करून घेतलेला आहे. आता आपण इथे डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून व्यवस्थित अशी बारीक करून घेऊ.
या पद्धतीने आपण उडदाची डाळ अगदी बारीक अशी वाटून घेतली आहे आणि आपल्याला वाटून घेतलेली डाळ या वाटून घेतलेल्या तांदळामध्ये टाकून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण इथे सर्व डाळ वाटून घेतली. आता आपल्याला हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची कन्सिस्टन्सी ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. आणि आपण हे 8 तास आता आंबवण्यासाठी ठेवून देऊयात. आता आपण सांबर कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी आपण इथे भोपळा, 2 शेवग्याच्या शेंगा, 1 गाजर आणि एक छोटासा बटाटा घेतला आहे. तसेच आपण इथे सांबर बनवण्यासाठी 1 वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि पाव वाटी मसूर डाळ घेतली आहे. ह्या डाळी अगदी स्वच्छ निवडून घेतल्यात. आता आपल्याला 3-4 वेळा ही डाळ व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. ही डाळ आपण 2-3 वेळा स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता इथे एक कुकर घेतला आहे आणि ही डाळ या कुकरमध्ये टाकून घेऊयात. डाळ टाकून घेतली आहे. आता आपण यामध्ये आपण घेतलेल्या भाज्या टाकून घेणार आहोत. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्या वाढवू शकता आणि तुम्हाला जर सेपरेट शिजवायच्या असतील तर तुम्ही इथे भाज्या सेपरेट शिजवू शकता, परंतु मी इथे डाळ आणि भाज्या एकाच कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. भाज्या आणि डाळीच्या वर थोडंसं येईल इथपर्यंत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या होऊन द्यायच्यात. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही इथे. आणि आता आपण सांबर बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक कढई ठेवून घेतली आहे. कढईमध्ये 4-5 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी तडतडली की लगेचच आपण इथे चिरून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत आणि लसूणही कट केलेला टाकून घेणार आहोत. अगदी 1 मिनिट परतून घेऊयात. कढीपत्ता टाकायचा राहून गेला होता, तोही इथे आपण टाकून घेतला आहे आणि याचसोबत आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तोही इथे आपण टाकून घेतला आहे. आणि आता अर्धा चमचा आपण इथे मीठ टाकून घेतले. मीठ टाकल्यामुळे टाकलेला टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो. आता इथे आपण पाव चमचा हळद टाकून घेतली आहे आणि अर्धा चमचा आपण इथे धना पावडर टाकून घेतली. तसेच 1 चमचा आपण इथे सांबार मसाला टाकून घेतला आहे आणि 1 चमचा आपण इथे मिरची पावडर टाकून घेतली. आता हे सर्व मिक्स करूयात आणि थोडंसं 2 मिनटं आपल्याला हे परतून द्यायचे. 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण शिजून घेतलेली डाळ आणि सर्व भाज्या या कढईतील मिश्रणात टाकून घेऊयात. आपण हे कुकरमधील भाज्या डाळ कढईमध्ये टाकून घेतलंय. पाहू शकता तुम्ही, थोडंसं घट्टसर झालेलं आहे. आता आपल्याला हवं तेवढं आपण इथे पाणी टाकू शकतो आणि पातळ बनवू शकतो. आता आपण इथे चिंच भिजू घातली होती, त्यामुळे इथे आपण ही चिंच टाकून घेणार आहोत. चिंच टाकून घेतली आहे, तसेच आपण थोडेसा इथे गुळाचे खडेही टाकून घेणार आहोत. त्यामुळे सांबरला अगदी आंबट गोड अशी मस्त चव येते आणि इडलीसोबत खायला अगदी जबरदस्त लागते. सांबरला आता उकळी आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर वरतून टाकून घेऊया आणि आपला सांबर तयार आहे. पाहू शकता तुम्ही इथे अगदी मस्त असा हा झटपट सांबर तयार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरून थोडासा सांबर मसाला टाकू शकता. चला, आपलं सांबर तयार आहे. आता पाहू आपण इडलीचं पीठ कसं फर्मेंट झालं आहे ते. पाहू शकता तुम्ही इथे इडलीचं पीठ होतं त्याच्यापेक्षा जास्त झालं आहे आणि अगदी मस्त असं फुललं गेलं आहे. आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. आधी मीठ टाकलं नव्हतं, त्यामुळे आपण इथे मीठ टाकून घेतलं आहे आणि हे सर्व या पद्धतीने मिक्स करून घेऊयात. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जर इडलीचं पीठ आंबवण्यास क्रिटिकल होत असेल तर आपण हे उष्ण ठिकाणी ठेवू शकतो, त्यामुळे हे पटकन आंबवलं जातं आणि आपण हे कुकरमध्येही आंबवू शकतो. पीठ आपलं व्यवस्थित असं आंबलं गेलं आहे. आता आपण इथे इडली पात्र घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि ते गॅसवरती ठेवून घेतलं आहे. आता इडली पात्रातील भांड्याला आपण तेल लावून घेऊ, जेणेकरून इडली पात्राला चिकटणार नाही आणि पटकन सहजरित्या निघेल. त्यामुळे इथे आपण तेल लावून घेतलं आहे आणि आपण इथे इडलीचं जे बॅटर आहे ते या पद्धतीने इथे टाकून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे दिसत आहे त्याप्रमाणे इडलीचं बॅटर आपण या पात्रामध्ये टाकून घेतलं आहे. ते आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून देऊयात. पाहू शकता तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये आपण हे इडल्या ठेवून दिलेल्या आहेत. आता याच पद्धतीने आपण दुसऱ्याही इडल्या या पद्धतीने टाकून घेणार आहोत आणि इथे इडली ठेवताना ह्या इडल्या एकावर एक येणार नाहीत याची काळजी घ्यायची, नाहीतर वरच्या इडलीचं पाणी खालच्या इडलीवर पडल्याने इडली ही ओलसर होते आणि त्यामुळे आपण हे एकावर एक येणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपण याचं झाकण लावून घेतलं आहे. ही इडली आपल्याला 8 मिनिटं व्यवस्थित कुक करून घ्यायची आहे. 8 मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घेतलं आहे. पाहू शकता तुम्ही इडली किती फुगली गेली आहे.
मस्त अशी कापसासारखी मऊसूत पांढरी शुभ्र इडली तयार झालेली आहे. आता ही अगदी चमच्याच्या सहाय्याने पाहू शकता तुम्ही, अगदी सहजपणे निघली जाते. हलकी फुलकी आणि सॉफ्ट जाळीदार इडली तयार आहे. पाहू शकता तुम्ही, कितीही दाबली तरी जाग्यावर येते. अगदी मऊ लुसलुशीत इडली झालेली आहे. आता ह्या सर्व इडल्या आपण इथे काढून घेऊयात. पाहू शकता किती सहजपणे निघत आहेत ते. या पद्धतीने जर तुम्ही इडली बनवली तर अगदी व्यवस्थित अशी तयार होणार आहे. याच पद्धतीने आपण सर्व इडली काढून घेतल्या आहेत. पहा, इथे मी एक इडली तोडून दाखवली आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त सॉफ्ट फ्लफी जाळीदार इडली तयार आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने हे सांबर आणि ही इडली एकदा नक्की ट्राय करा.
आजची आपली रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग पुन्हा भेटूया एका अशाच हेल्दी, टेस्टी आणि छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि खात राहा.